शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आवडली असेल तर नक्की ट्राय करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेवयाची खीर. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला शेवया. ह्या शेवया आपण घरगुती बनवलेल्या आहेत, ह्या वापरायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर हे ड्रायफ्रूट, ही साखर. ड्रायफ्रूटमध्ये आपण काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. ही साखर, साखर आपल्या आवडीनुसार वापरा. हे दूध गॅस ऑन करून घेतलेलं आहे आपण. याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. यामध्ये दोन चमचा तूप घालायचं आहे आपल्याला. हा मोठासा चमचा आहे माझ्याकडं, हा मी एक चमचा घातलेला आहे. तुम्हाला आवडीनुसार घालू शकता. कढाई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये ही शेवया घालून घ्यायच्या. शेवया आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या, थोड्याशा अशा ब्राऊन कलरमध्ये. शेवया भाजल्यामुळे आपली खीर एकदम छान बनते. शेवया आपल्या भाजून झालेल्या आहेत, हे काढून घेऊयात आपण. याच कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं. यामध्ये ड्रायफ्रूट आपण भाजून घ्यायचे. काजू, बदाम, मनुके हे सगळंच भाजून घ्यायचं आपल्याला. थोडंसं गोल्डन होऊ द्यायचे. असे गोल्डन भाजून घेतलेले आणि काढून पण घेतलेत आपण. आता याच कढईमध्ये आपण हे दूध घालायचे. आणखीन थोडंसं दूध घालायचं आपल्याला. याच दुधामध्ये आपण तीन चमचे साखर घालायची. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही चार किंवा पाच चमचे पण टाकू शकतो. छान ढवळून घ्यायचं आहे. याला हलकीशी उकळी आली ना की आपण ह्या शेवया घालायच्यात आपल्याला. या दुधाला अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हे शेवया घालायच्या. छान हलवून घ्यायचं.
ही आपली छान खीर झालेली आहे तयार, बघू शकता तुम्ही. याला दोन मिनिट ठेवून देऊ ठेवून देऊयात आणखीन आपण. कमी गॅसवर ठेवूयात आपण. यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. किती सुंदर अशी शेवयाची खीर दिसत आहे आपली. चवीला पण तशीच झालेली आहे. यावरून थोडंसं तूप घालायचे, अर्धा चमचा तूप घालायचं वरून. ही तयार झालेली आहे आपली शेवयाची खीर, पाहू शकता. खूप फास्टमध्ये होते ही. काढून घेऊयात. दिसायला पण खूप सुंदर झालेली आहे. ही आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा.